Hi friends, good morning. तर आज आपण संडे आहे, तर संडे स्पेशल काहीतरी आपण करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत घरची कामं, कपडे धुणे, झाडू मारणे, लादी पुसणे आणि स्वयंपाक बनवणे. तर ही सर्व कामं आपल्याला आज करायची आहेत. तर कशा प्रकारे होतात ते आपण बघूया. तर भेटूया मित्रांनो. तर गाईज बघू शकता आपण चावल घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण आता धुवायला जाणार आहोत. तरी बघू शकता आता आपण चावल वगैरे धुवून आता शिजवत ठेवलेले आहेत. तर आपल्याला जास्त काही माहीत नाही कुकिंगचा, तर थोडं थोडं काहीतरी चुकत जाईल. तर आता आपण चिकन घेणार आहोत करायला. चिकन पण आणलेलं आहे. भरपूर पाणी पण सांडलं आहे आता. तर चिकन पण आपण धुवून घेणार आहोत. तर धुवून झाल्यानंतर भेटूया आपण. तर गाईज बघू शकता इकडे भात झालेला आहे थोडंफार आता. तर आता आपण घेतलेलं आहे चिकन करायला. तर तेल तापून झालेलं आहे, भरपूर तेल तापलेलं आहे, वाफा निघतात त्यातून. तर आता हळद आणि मसाला टाकू. तर हळद आणि मसाला टाकून झालेला आहे. तर तो पूर्णपणे आपण मारून घेऊ. ते बघू शकता आपला भात रेडी झालेला आहे आता. तर इकडे ठेवलेला आहे आपण चिकन. तर चिकन थोडासा होईपर्यंत आपण बटाटा कापून घेणार आहोत. बटाट्याला चव देखील खूप सुंदर लागते. तर आपण ठेवलेला आहे, जोपर्यंत होईल तोपर्यंत आपण बटाटा टाकून घेऊ. तर गाईज भात झालेला आहे. तर चिकन होईपर्यंत आपण झाडू मारून घेणार आहोत. झाडू मारून झाल्यानंतर लादी पुसणार आहोत. मग पुन्हा आपण जाणार आहोत किचनमध्ये. तर करूया साफसफाई.
गाईज, फायनली आपलं लादे आणि झाडू मारून झालेलं आहे. तर बघूया आपला आता चिकन कसा झाले रेडी, तर ते बघूया आपण. तर फायनली गाईज, चिकन पण झालेलं आहे आपला, थोडंसं बाकी आहे. तर आता टाकणार आहोत आपण बटाटा. तर बटाटा टाकणार आहोत आपण. तर गाईज, अशी कामं करत जा घरात, आपली पण सवय होते मित्रांनो. घरात कोणी नसल्यावर आपलं आपण जेवण करून खायला पण मजा असते, घरची कामं करायला. तर आता घेणार आहोत आपण मीठ. तर गाईज, मीठ घेतलेलं आहे आपण आता. तर पहिले आपण थोडंसं टाकणार आहोत, आपल्याला काही जास्त सवय नाही याची. तर मीठ टाकून झालेलं आहे. तर जरा जरा वेळ आपण ठेवूया असंच, तर नंतर बघूया आपण कशा प्रकारे रिझल्ट येतो आपल्याला. तर भेटूया. तर फायनली गाईज, आपण जेवायला घेतलेलं आहे, आता जेवणार आहोत आपण. तर जेवण झाल्यावर भेटू आपण डायरेक्ट. तर गाईज, जेवण झालेलं आहे आता. तर आपण कपडे धुयाला टाकले होते मशीनमध्ये, ते आता आपण सुकत ठेवणार आहोत. तर जाऊया काढू, ते वाळत ठेवू आपण. कपडे सुकलेले आहेत पूर्णपणे. तर हे टाकायचे आहेत आपल्याला आता बाहेर. तर भरपूर अशी कामं असतात जे आपण करत नाही, ती अशा वेळी करायला आपल्याला भाग पडतात. पण चांगलं असतं मित्रांनो, करायला हवं. तर कपडे टाकून झाल्यानंतर भेटू आपण. काही सर्व कामं झालेली आहेत. तर व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप मेहनत केलेली आहे मित्रांनो, बघितलंच असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.